चिरंजीव ऋषिकेश श्री विजय रोहिदास देवकते राहणार मोहाडी तालुका जिंतूर जिल्हा परभणी यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीवनी सौभाग्य विद्या श्री अंकुशराव रामराव बेंगाळ राहणार कोळसा तालुका सेलगाव जिल्हा हिंगोली यांची सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी शुभमुहूर्तावर करण्याचं योजिले तरिया मंगल प्रसंगी आपन शुबा शुबा या प्रसंगी आपण उपस्थित राहून द्यावे हे निमंत्रण स्थळ विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली श्री भास्करराव रामराव बेकाळ तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली संस्थापक अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळता तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली श्री अंकुशराव रामराव बेंगाळ सचिव विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळता तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली संचालक श्री गजानन महाराज कृषी केंद्र कोळसा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली श्री भास्करराव रामराव बेंगाळ साहेब यांनी असं आवाहन केलंय